मराठवाड्याच्या सीमेवर असलेले एक प्रमुख धरण हे आता 100%च्या दिशेने वाटचाल करीत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हे नेमकं कुठलं धरण आहे, एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठवाड्याच्या सीमेवर असलेले इसापूर बंधाची पूर्णत्वाकडे जोमाने वाटचाल सुरू असल्याचे सध्या पाहण्यास मिळत आहे. कुठल्याही वेळी धरणातून विसर्ग करण्यात येणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत असल्याचं देखील सांगण्यात येत असून पैनगंगा नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील मोठ्या जलप्रकल्पापैकी एक असलेले विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर पुसद तालुक्यातील इसापूर धरण हे आहे. यवतमाळ, नांदेड आणि हिंगोली ह्या तीन जिल्ह्यासाठी हे धरण वरदान आहे. ह्या धरणाची पाणी पातळी 441 मीटर तर जलाशय क्षमता 1279 दलघमी एवढी आहे. या धरणात बुलढाणा, वाशिम जिल्ह्यासह यवतमाळ जिल्ह्यातून पाण्याची आवक आहे. गेल्या 24 तासापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाण्या पातळीमध्ये जोरदार वाढ झाल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. धरणाची पाणी पातळी 440.30 मीटर तर उपयुक्त जलसाठा जो आहे तो 897.9663 एवढा असून धरणातील पाण्याची टक्केवारी 93.14% इतकी झालेली आहे. धरणात येणारी पाण्याची आवक मोठी असल्याने 440.35 एवढी पाणी पातळी झाली. नंतर कुठल्याही क्षणी धरणाच्या सांडव्याद्वारे पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अभियंता हनुमंत धुळगुंडे यांनी दिलेली असून विदर्भ मराठवाड्यातील पैनगंगेकाठातील लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलेला आहे.